पंचेचाळीस हजार बस बस
सेठ
दादा पंचेचाळीस हजार केलेले आणि तुम्हाला सांगतो ना एकच वासरू पंचेचाळीस ला इकल जाऊ दे ते बाकी नाही.
पंचेचाळीस मी काय म्हणतो दादा मी काय म्हणतो दादा
हे वासर जे आहे ना इकडं वा. अरे इकडं व्हायचं उभा राय हे वासर जे आहे ना यांना निकूब आहे यांना गुम नाही
बरं का सेठ दादा या जवळ आलंय आता या तुम्ही इकडे या. सुद्धा भाडे नऊ हजार रुपये भाडे लागतंय दादा
दोन मिनिटं बघ कुठले आपण
केडा सडाना
ह्या वासरांना तीन गिऱ्हाईक आहे अमरावतीची बी हे पैलवान बी आहे ज्यांच्या
हो हा
नाही नाही तुम्ही ऐका.
नशिबात राहिलं त्यांना मिळणार आहे.
तुम्ही ऐका.
मला साठ कोणी देत नाही
सेठ
हा सांगायचे
साठ सांगायचे त्यांनी पंचेचाळीस केले सर्वांना कळून चुकलेले व्यवहार कुठे होणार आहे असं
किती होणार असं तुम्ही ऐका थोडं
हम्म.
बरं मी काय म्हणतो पंचावन्न हजार
नाही ना तसं नाही जेवण नाही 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 नाही
नाही मग त्या दुसऱ्या लिहिली तिथे.
त्या मानपान होऊन जाईल त्याला हजार दोन हजारचं डिस्काउंट बरं बघा मित्रांनो चॅनल करून जर आले तर अजून हजार दोन हजारचा डिस्काउंट हे गावरांमध्ये बर बर
हजार दोन हजार डिस्काउंट त्याला चॅनल तर्फे आला तर हजार दोन हजार डिस्काउंट हे गावरान बैल आहे हे गावरान आहे हे सांगायचे पासष्ट हजारला बैल मागते हे बी कमी जास्ती करून हजार दोन तीन हजार इकडे तिकडे करून शंभर टक्के व्यवहार करून टाकू आपण गावरान बैल आहे कोणत्याही कामाला हाकला बाई माणसाला धरू द्या काही अडचण नाही करतात आवारीवर आहे.
पासष्टला मागते. दोन चार हजार मध्ये कमी असत कशी होती शेती कर्जात वारीवर
हे सहा सात हाती गोरे हे गाड्या वाकराची भाषा आहे यांची बी हे हा यां- यांना बी पंच्याहत्तर हजार रुपये सांगायचे एकाहत्तर हजारला हे बी वास्त्र सोडून देऊ आपण.
ही सहा सात हाती गोरे गाड्या वखरची बात हम्म एकाहत्तरला सोडून देणार
एक लहान पोटी आहे लहान शेतकऱ्याचे आहे लहान गरीब आहे अं, एक शिक्का आहे आणि कधीही पैसे यांचे अशी वस्तूचे हे ऊसतोडीवाला सुद्धा पोळा झाल्यानंतर किती रुपये देऊन हे असे ऊसतोडीवाले घेऊन जाते हजार रुपये एकसठ हजारला हे बी बैल सोडून.
हम्म गरीब आहे बर बर मग हम्म एकसष्ट हजारला देऊन टाकणार बरं आता सध्या बर हा
तीन बैल विकले आपण एक जोडी विकली पंच्याऐंशी हजारला एक बैल सिंगल बैल विकला त्याची जोडचा तेहतीस हजारला पाठीमा हा पाठीमागे त्याची जोडचा राहिलेला आहे तो बी देऊन टाकू तेहतीस ला बत्तीस ओके ओके कामाचे बैल आहे.
तो तेहतीस हजारला दिला आणि जी जी पंचे पूर्ण दाखवलेला व्यवहारच्या अं, व्यवहार दाखवलेला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो सध्या बाजार मंदी चालू आहे आणि कमी जास्त करून तुम्हाला या ठिकाणी बैल खरेदी करता येऊ बरं आपलं ते नागाई नागाई रोडला आपलं नागद रोडला दावा नसते आणि नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करून आपण कुठ केव्हाही जर त्यांच्याकडे गेले तर तुम्हाला बैल उपलब्ध
गरीब आहे. कोणी हाकला काही अडचण नाही. बैल भेटतील शंभर टक्के आपल्याकडे शेती कामाचे बैल नागद रोडला आपली दावान आहे
सलमान शेठ नमस्कार काय ऑफर आहे बैलांची
नमस्कार सांगायचे यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये पण व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल पंच्याहत्तर हजारला बैल सोडून देऊ आपण.
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये आणि द्याय घ्यायला पंच्याहत्तर पर्यंत दाताला कसे दोघे दाताला करदात आहेत.
करतात वरीवर आहे कामाला संपूर्ण कामाला बोली राहील गरीब आहे
बरोबर. काही मागणी वगैरे केली कोणी
बैल मागते अडुसठ हजारला मागू द्या जो कमी मागतो तोच घेतो काही अडचण नाही पूर्ण कामाला बोली राहील बाई माणसाला पोरांना पाच
बरोबर तोच घेतो. सं संपूर्ण कामाला चालू आहेत बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत बरोबर
तुमच्या चॅनल मार्फत आले
वर्षाच्या पोरांना
हो
तर हे फक्त एकाहत्तर हजारला आहे फक्त
फक्त एकाहत्तर हजाराला तर
गेला शाहरुख शेठचा शब्द गेलाय तुमच्या चॅनल मार्फत आले तर एकाहत्तर हजारला देऊन टाकू
एकाहत्तर हजारला देऊन टाकू
एकाहत्तरला देऊन टाकायचे आपल्याला आपलं नाव नंबर सांगा बरं
अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न बारा सोळा
वड राजू बैल वाढ पुढे
या पुढे घ्यायला
सलमान शेठ.
बैल पुढे वाढ.
हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा जोडीची एक नंबर आहे संपूर्ण कामाला चालू आहे.
घेणारे व्यवहार झालेला आहे एकच नंबर या इकडं
हा धरा.
त्यांना दिलेला एकोणावीस तुमचा अंधानेर अंधानेर घाटावर
अंधानेरचे. नाव सांगा उमे उमेश दबके बरं तुमचं नाव
अंदानेरचे आहेत का हा
बाबासाहेब मालकर मालकर
बाबासाहेब मालकर तर मित्रांनो एकोणावीस पाचशे ला
मालकर कसा गेला व्यवहार आपण?
स- एकोणावीस पाचशे ला दिलेला आहे.
व्यवहार झालेला आहे
एकोणीस पाचशेला गेलाय का
अंधानेरचे
बस बस काढा नंदे
सटला त्रेसष्टला गौतमचं म्हणणं आहे पासष्टला द्या आणि माझं म्हणणं आहे सत्तरला घ्या हे कोणतं गाव तुमचं
बरोबर. पासष्टला. सत्तरला द्या. गाव कोणतं आहे आपलं?
गोळवाड गोळवाड
कुठे आलंय
झाड गोळवा लय लांबचे आहे ते
सालेरकडे
हो
साईडचे ना
नाही हो ताराबाद.
ताराबाद ताराबाद अंतापूर ताराबाद हा गु- हा गुजरात हे दोघं मागतात त्यांना म्हटलं या दोघं घ्या दादा कोणता लिहा आहे तुमले
ताराबादचे आहे का? अहमदाबाद ताराबादचे हो हो गुजरात बॉर्डर का हो. इकडचे दोघं का हा बरोबर
हा त्रेसष्ट हजार सांगताय दोन कमी सत्तरला सांगून दिले ते ना आतमध्ये ना आता आहे पुढे
हो.
अहो दादा समजा त्यांचं एकसठ बासष्ट गोटे तुम्ही हे पासष्ट हजारला गोरे द्या इकडे हो तुम्ही इकडे पुढे या ना
आता हे हो पहिले बी चालना का तुम्ही वापस जाऊ नका बरं
बरोबर शेत.
दादा तुम्हाला सत्तर एकोणसत्तर कोट आहेत आणि त्याचा एकसठ या पासष्ट हजारला गोरा द्या म्हणून मारा दाब जा, मारा.
हा
जा, जाऊ द्या.
एक्क्याऐंशी हजार
जा. असं. येऊ नाही बरं का दादा येऊ नाही
ताप आहे बरं
एक्क्याऐंशी ताप आहे का
एक्क्याऐंशीची थाप आहे
हा
बरोबर एक्क्याऐंशीला ताप आहे मित्रांनो व्यवहार झालेला आहे या ठिकाणी पासष्ट हजाराला गेले ते
हे
बस जवळ धर दोघे बस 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 चटाले रे या आता
बस बस
अरे पा पा गोरे दादा हे कुठे कोणत्या मार्केटात हा,
या. हो तुमचं नाव सांगा इकडे अरे ऐंशी पंच्याऐंशी नाही नाव
चला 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 चला
तुम्ही आले फक्त नाव सांगा.
इथं बरं
घाबराव नका घाबराव नका.
हा सांगा ना.